Audio Jungle.
प्रभाग क्रमांक पाच आणि दहा येथे शिवसेनेकडून इच्छुक म्हणून नाव सर्वाधिक गाजत असेल तर ते म्हणजे सुनील भोसले यांचे. आज दुपारी त्यांनी प्रभागात प्रवेश करताच ढोल ताशांच्या गजरात, भगवे झेंडे आणि शेकडो समर्थकांच्या उपस्थितीत प्रचंड शक्ती प्रदर्शन करत उमेदवारीची औपचारिक मागणी केली. परिसरात काही क्षण वातावरण अक्षरशः थरारमय झाले. सुनील भोसले हे गेले अनेक वर्षांपासून प्रभाग मोबाईल मेंबर म्हणून लोकांमध्ये सातत्याने ओळखले जातात. सामाजिक उपक्रमांपासून आंदोलनापर्यंत प्रत्येक ठिकाणी त्यांची उपस्थिती आघाडीवर आढळते. परिसरातील पाणी पुरवठा, रस्ते, दिवाबत्ती, महिला सुरक्षेसारख्या मुद्द्यांवर त्यांनी वेळोवेळी थेट प्रशासनाशी लढा देत आवाज उठवला आहे. आजच्या या शक्ती प्रदर्शनामुळे प्रभागात राजकीय चर्चा तीव्र झाली असून यावेळी शिवसेनेचा मजबूत चेहरा कोण या प्रश्नावर नागरिकांचे लक्ष भोसले यांच्याभोवती केंद्रित झाले आहे. उमेदवारी जाहीर झाली तर या प्रभागात निवडणुकीचं चित्र एकाच क्षणात बदलू शकतं, असं राजकीय जाणकारांचं मत आहे. पुढील काही दिवसात या प्रभागात आणखी हालचाली वेग घेणार असून भोसले यांची राजकीय एंट्री किती मोठी वळण घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेकडे मी प्रभाग क्रमांक पाच आणि दहा मध्ये ओबीसी पुरुष या प्रवर्गातून मी उमेदवारी मागण्यासाठी मी आलेले आहे. मी त्या प्रवर्गातून लढण्यासाठी इच्छुक. मी त्यांना पाच मध्ये आणि दहा मध्ये जे काही डिवायडेशन पहिले वार्ड क्रमांक दहाचं झालं आणि त्या ठिकाणी जे अं, धोकेबाज चार हत्ती निवडून आलते आणि त्यांनी त्या ठिकाणी शिवसेनेचं वाटोळ केलं मागच्या महानगरपालिकेच्या वेळेस, त्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी मी दहा नंबरमध्ये सुद्धा मी तयार आहे त्यांच्याशी भेटायला. आणि पाच मध्ये लोकांना स्लम एरिया आहे, इतर जे पक्ष आहेत ते सगळे जातीवादी पक्ष मुद्दामून श्रीमंत यांना उमेदवारी देऊन त्या ठिकाणी त्या भागातलं वातावरण दूषित करून त्या ठिकाणी विकास न करता फक्त त्यांचे डोके अं, वातावरणामध्ये बदल करण्याचं काम ते करत असतात. त्यामुळे मी माझ्या अं, पक्ष संघटनेकडे, शिवसेनेकडे, माझ्या नेत्यांकडे अशी इच्छा व्यक्त केली, मला पाच किंवा दहा मध्ये ओबीसी पुरुषमध्ये मला उमेदवारी भेटावी.
Audio Jungle.